एकनाथ शिंदेची भूमिका नेमकं किती ही झालेली सोलापुरात विजयकुमार देशमुख, देवेंद्र फडणवीस, कोठे ते सगळे आलेले काय?
आज तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार घेऊन चालणारे बाळासाहेबांचे खरे वारसदार कोण आहेत हे महाराष्ट्राच्या जनतेनं आज सगळ्यांसमोर जाहीर केलेलं आहे. आज तुम्ही बघितलं असेल, महाराष्ट्रातला जर निकाल बघितला महायुतीच्या बाबतीतला, तर एकीकड एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाला म्हणजे शिवसेनेला आम्हाला जेवढी मतं आहेत तेवढी निवडून आलेत, तेवढे महाविकास आघाडीचे आलेले नाहीत. म्हणजे 50-55 पेक्षा जास्त जागा आज शिवसेनेला मिळत असताना एकीकडे महाविकास आघाडीला सगळ्यांची मिळून तेवढी बेरीज एकनाथ शिंदे साहेबांनी एवढी होऊ शकत नाही. आज निर्विवाद या महाराष्ट्रातल्या बहिणींनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा लाडका भाऊ कोण आहे, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हेच या महाराष्ट्राचे लाडके भाऊ आहेत आणि शिवसेनेचे बाळासाहेबांचे खरे वारसदार आहेत हे महाराष्ट्राने दाखवून दिलेलं आहे. आज मी देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, या सगळ्यांचं आणि तमाम जे निवडून आलेले आमचे आमदार असतील, ज्या लोकांनी मतदान करून या महायुतीला भरघोस मताने निवडून दिलं, चेष्टा नव्हती, कोणते एक्झिट पोल असू द्या, सगळे सगळे फेल गेले. त्याच्या पलीकडे जाऊन म्हणजे देताना देव देते ना, छप्पड फारके म्हणतात ना, अशा पद्धतीचं मताधिक्य आज महायुतीला बघताना आज मिळालेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या पण सगळ्या जागा असतील, शहर उत्तरची जागा असेल आणि सगळीकडेच आज शिवसेनेमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब बसतील आणि शेतकरी असेल, कर्मचारी असतील, बहिणी असतील, या सगळ्यांचं कल्याण करणारा नेता, सगळ्यांच्या सोबत राहणारा नेता म्हणून ज्यांची इमेज आहे ते येणाऱ्या 5 वर्षात त्याच पद्धतीनं हे सरकार काम करेल. खऱ्या अर्थानं शिवसेनेचं खरं बळ आत्ता वाढलेलं आहे की आज शिवसेना कुणाची हे आज त्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे.